MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव
वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याला मंत्रालयातील भावाचा आधार. भावाच्या भरोशावर होत आहे करोडोचा भ्रष्टाचार. मारेगाव तालुक्यात कार्यरत असलेल्या एका वनपरिक्षेत्र अधिकाऱ्याने करोडोचा भ्रष्टाचार करूनही साधी चौकशी नाही. त्यामुळे मुजोर बनलेला हा वनपरिक्षेत्र अधिकारी कोणालाही जुमानत नसल्याचे चित्र तालुक्यात आहे. आपला भाऊ मंत्रालयामध्ये आहे, त्यामुळे कोणीही माझं वाकडं करू शकत नाही, अशा वल्गना तो करीत असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. मारेगाव वनपरिक्षेत्र कार्यालयामध्ये हे वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणून कार्यरत आहे.
शंकर हटकर
मारेगाव वनपरिक्षेत्र कार्यालयामध्ये एवढा मुजोर अधिकारी याआधी कधीही बघितला नव्हता. हिवरी येथील अवैध सागवान वृक्षतोड प्रकरणी यांची चौकशी सुरू आहे.
शंकर हटकर
परंतु ते चौकशीला कधीही सहकार्य करीत नसल्याची अंतर्गत माहिती समोर येत आहे. माझा भाऊ मंत्रालयामध्ये आहे. माझं कोणीही वाकडं करू शकत नाही. मी कोणाला का घाबरू? अशा अविर्भावात ते वागत असल्याचे दिसून येत आहे. मारेगाव तालुक्यात या वनपरिक्षेत्र कार्यालयामार्फत वेगवेगळी कामे केल्या गेली. या कामाचे बिल लोकांच्या नावावर निघाले. जे प्रत्यक्ष कामावर होते त्यांच्या नावावर न निघता ज्यांनी काम नाही केले अशा व्यक्तींच्या नावावर या कामाची बिले काढल्या गेली. प्रत्यक्ष 2 मजूर कामावर असताना मात्र 10 मजुरांच्या नावाने वारेमाप बिल काढल्या गेली. यात अंदाजे 4 ते 5 कोटीचा भ्रष्टाचार झाल्याची माहिती समोर येत आहे. या कामाची माहिती मारेगाव तालुक्यात एका पत्रकाराने माहिती अधिकाऱ्यांतर्गत मागितलेली होती. परंतु या वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांनी त्या माहिती अधिकाऱ्याच्या अर्जालाच केराची टोपली दाखवत 5-6 महिने लोटून गेले तरीही माहिती दिली नाही. एवढा भ्रष्टाचार करूनही हा अधिकारी उलट बढतीच्या प्रतीक्षेत असल्याचे दिसून येत आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या काळात झालेल्या संपूर्ण कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा जोर धरत आहे.
शंकर हटकर
मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, मारेगाव, यवतमाळ.